साधारणतः मुलाने म्हणजे बॉयफ्रेंडने गर्लफ्रेंडच्या लग्नात जाऊन बुंदी खाल्ली यावर बरेचसे जोक, बऱ्याचशा कविता झाल्या आहेत. आता ती त्याच्या लग्नाला चालली आहे. आनंददादाने सटवाईचा उल्लेख केला म्हणजे साधारणतः सटवाई हा प्रकार सगळीकडे आहे. पाचवीला येऊन ती भाळी नशिबी लिहून जाते. कविता घेते की काय सटवाईच्या मनी आलं की की तिने असा हिशोब काढला.
हम्म हम्म.
काय त्या सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब काढला, या बानूचा लाडू त्या म्हाळसाच्या ताटात वाढला.
वा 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 वा.
काय सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब काढला, या बानूचा लाडू तिनं त्या म्हाळसाच्या ताटात वाढला. ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं.
हम्म हम्म हम्म.
ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं. आपण चापून चोपून नीट केलेलं बाळ दुसऱ्याच्या खुंटीला पाहायचं होतं. आता ठरवलं जे समोर आहे त्याला थेट भिडायचं. मग ठरवलं जे समोर आहे त्याला थेट भिडायचं, आपण नाही, जो सोडून गेला त्यांना आपल्यासाठी रडायचं. मग पोटातली कळ जरा दाबून धरली, एक साडी ठासून नेसले. पोटातली कळ जरा दाबून धरली, एक का साडी ठासून नेसले. जितके शक्य होईल तितके मेकअप चेहऱ्यावर फासले.
बर बर.
म्हटलं दाखवून देऊ, म्हटलं दाखवून देऊ बघ तू काय गमावलं. म्हटलं दाखवून देऊ बघ तू काय गमावलं, हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं.
क्या बात है, वा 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 वा. परत परत.
म्हटलं दाखवून देऊ बघ तू काय गमावलं, हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं. पण त्याला तिच्यासोबत पाहून मी कावरी बावरी झाले.
हम्म हम्म.
पण त्याला तिच्यासोबत पाहून मी कावरी बावरी झाले. अरे स्वप्न रंगवली होती, मी हळदीच्या अंगाची नवरी झाले.
क्या बात है, वा वा.
भानावर आले डोळे पुसले, मेकअप सारा पसरून गेला. भानावर आले डोळे पुसले, मेकअप सारा पसरून गेला. फाजील सारा आत्मविश्वास दोन डोळ्यातून घसरून गेला. रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही.
क्या बात है,
रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही. प्रेम कुणाचंही असो ते शब्दाला जागत नाही.
क्या बात है, वा वा वा. परत परत.
रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही. प्रेम कुणाचंही असो ते शब्दाला जागत नाही. प्रत्येकाच्या वाट्याला ही व्यथा आहे, आहे ना? प्रत्येकाच्या वाट्याला ही व्यथा आहे, ज्याच्या त्याच्या आयुष्यात एक अपुरी कथा आहे.
क्या बात है, वा वा वा.
किती कौतुकानं तू माझ्या मागं फिरायचा. त्याला सांगते की किती कौतुकानं तू माझ्या मागं फिरायचा, रात्र असो वा दिवस माझ्यासाठीच झुरायचा. तुझ्यासाठी तर मी आसमानी परी होते, तुझ्यासाठी तर मी आसमानी परी होते, तुझ्यासाठी काहीही करेल ग, हे शब्द किती भारी होते.
हम्म हम्म
तुझ्या या लोभस बोलण्याने मीही मोहरून जायचे, तुझ्या या लोभस बोलण्याने मीही मोहरून जायचे. तू माझ्या आत्याचाच मुलगा आहे असं साऱ्यांना सांगायचे. मैत्रिणींमध्ये बॉयफ्रेंडचं इंट्रोडक्शन करून देतानाचा हा चिटकोड असतो, आत्याचा मुलगा, तू माझ्या आत्याचाच मुलगा आहे असं साऱ्यांना सांगायचे. ती मखमली स्वप्नांची रात्र उलटली आणि हा दिवस आला.
हम्म हम्म
ती मखमली स्वप्नांची रात्र उलटली आणि हा दिवस आला. अरे या एम पी एस सीच्या गुऱ्हाळात किती प्रेमकथांचा चोथा झाला.
क्या बात है, वा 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 वा.
या एम पी एस सीच्या गुऱ्हाळात किती प्रेमकथांचा चोथा झाला. मला धीर देतानाचे तुझे शब्द किती उथळ होते, मला धीर देतानाचे तुझे शब्द किती उथळ होते. अगं घरच्या ऐकतच नाही हे तर अगदी पोकळ होते.
हम्म हम्म
हसऱ्या नाजूक चेहऱ्यावर तुझ्या कशी व्याकुळ व्यथा आहे, या हसऱ्या नाजूक चेहऱ्यावर तुझ्या कशी व्याकुळ व्यथा आहे.
हम्म
का तुझ्याही डोळ्यात माझ्यासारखीच कथा आहे.
क्या बात है,
नजरेस नजर झाली डोळे अजिबात हटत नव्हते, नजरेस नजर झाली डोळे अजिबात हटत नव्हते. माझी ओळख करून देताना त्याला शब्दही फुटत नव्हते. मग मीच म्हटलं मग मीच म्हटलं मी वर्गमैत्रीण, माझं नाव बानू आहे. मग मीच म्हटलं मी वर्गमैत्रीण, माझं नाव बानू आहे, मी मानलेली बहीण आणि तूच याची जानू आहे.
क्या बात है,
मग मीच म्हटलं मी वर्गमैत्रीण, माझं नाव बानू आहे, मी मानलेली बहीण आणि तूच याची जानू आहे. तो जरा हसला आणि तिचा हात हातात घेतला, एक काटाच रे माझ्या काळजात रुतला. वेळ मारून नेण्यासाठी मला विचारतो ही कशी आहे, वेळ मारून नेण्यासाठी तो मला विचारतो ही कशी आहे. म्हटलं तुझ्यासारख्या गोल कपासाठी हीच योग्य बशी आहे.
क्या बात है, वा वा वा.
मला विचारतो ही कशी आहे, म्हटलं तुझ्यासारख्या गोल कपासाठी हीच योग्य बशी आहे. काय करणार, आजही तुझा पडलेला चेहरा पाहवत नाही आणि ज्याला आपलं म्हटलं त्याला धीर दिल्याशिवाय राहवत नाही.
क्या बात है, वा वा वा.
जाताना जेवून जा असं तो सांगून गेला. जाताना जेवून जा बरं असं तो सांगून गेला. मग मीही दाबून गुलाबजामुन खाण्याचा निर्धार केला. आणि खरंच सांगू, एक घासही घशाखाली उतरला नाही.
हा हा.
एक घासही घशाखाली उतरला नाही आणि तिच्यासोबतचा त्याचा फोटो अजूनही डोळ्यातून ओसरला नाही.
वा वा वा, क्या बात.
एकांतात बसून मी त्या सटवाईला विचारत राहते. एकांतात बसून मी त्या सटवाईला विचारत राहते, शीड हरवलेली नाव समुद्रात कुठं ग वाहते, शीड हरवलेली नाव समुद्रात कुठं ग वाहते.
क्या बात.
धन्यवाद.
क्या बात.